सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी, कांदा भावात थोडीशी वाढ झालेली आज मित्रांनो दिसत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रोजचे कांदा बाजार भाव पाहण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला भाव पाहून घेऊयात. पिंपळगाव बसवंत बाजार समिती दहा हजार आठशे क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार एकशे पन्नास तर कमाल दर एक हजार सहाशे तेवीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती कोल्हापूर चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार तर कमाल दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे लासलगाव पाच हजार आठशे साठ क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला तीनशे नऊ क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार चारशे तर कमाल दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चांदवड सात हजार पाचशे क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी किमान दर पाचशे तीन, सर्वसाधारण नऊशे तर कमाल दर एक हजार दोनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल आहेत व प्रत उन्हाळी. त्यानंतर येवला अंदरसूल बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी किमान दर दोनशे, सर्वसाधारण सातशे पन्नास तर कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर समोरची बाजार समिती पुणे पिंपरी बारा क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार दोनशे पन्नास तर कमाल दर आहेत एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.